वेगळ्या वेगळ्या समाजातील अनेक स्तरातल्या सगळ्या लोकसेवकांच्या माध्यमातून ज्या प्रकारे जे स्तुत्य उपक्रम आहे आणि ह्या उपक्रमाचं आपल्या सगळ्यांकडून कौतुक करावं तेवढं थोडं आहे. खरं म्हणजे आजच्या दिवशी थोडा मंदिर नव्हे तर राष्ट्र मंदिर उभं राहिलेलं आहे. राष्ट्र मंदिर यासाठी की समाजातील विविध स्तरातून, हिंदू समाजातील विविध घटकातून, सर्व स्तरातून सर्व लोकांच्या मनामध्ये गेल्या मंदिर उभारण्याच्या माध्यमातून झालेलं आहे. आपण सगळे भाग्यवान पिढीतले लोक आहोत की आपण सगळे या राम मंदिराच्या प्रसंगी या उद्घाटनाच्या स्मरण करणं आजच्या दिवशी फार गरजेचं आहे. खरं म्हणजे 3 कार सेवा झाल्या, त्यातल्या मुख्य 2 कार सेवा झाल्या, एक 90ची आणि 92ची. या 2 कारसेवामध्ये जी 90ची कारसेवा झाली त्या कारसेवेमध्ये आणि 92च्या कारसेवेमध्ये, या दोन्ही कारसेवेला मी तिथे प्रत्यक्ष उपस्थित होतो.
जय श्रीराम.
कुठल्याही प्रकारच्या आपल्या जीवाचं मोल देऊन त्या ठिकाणी कारसेवा केलेली आहे. खरं म्हणजे आम्ही ज्या वेळेस 1990च्या कारसेवेला गेलो त्यावेळेस जे सरकार होतं, परिंदा भी पर नहीं मार सकता अशा प्रकारचे वल्गना करणाऱ्या सरकारला 80 वर्षाच्या वयस्कर स्त्रीपासून, म्हणजे जे मी पाहिलेलं आहे ते 15 वर्षाच्या मुलापर्यंत सगळे असे अनेक किलोमीटर चालत चालत किंवा गाड्या सगळ्या बंद असल्यामुळे त्या ठिकाणी पोचले होते. ज्या दिवशी गोळीबार झाला कारसेवकांवरती पोचलो आणि ते अतिशय विदारक दृश्य माझ्या मनावरती अजून ते कोरलेलं आहे. अतिशय विदारक दृश्य होतं की त्या ठिकाणी शरयू नदीमध्ये अक्षरशः कारसेवकांना मातीच्या त्या गोण्या बांधून पाण्यामध्ये बुडवलेलं होतं. अनेक तिथे प्रेत तरंगत होती. आम्ही ज्या दिवशी पोचलो त्या दिवशी 3-4 प्रेत तिथे ठेवलेली होती, हनुमानगडी म्हणून जे आहे त्या ठिकाणी. आणि त्या तरुण मुलांना मी पाहून अतिशय हळवा झालो होतो. अर्थात मी त्याच वयोगटाचा होतो, परंतु डोक्यावरती 0 पॉइंट वरून गोळी मारलेली, बरोबर डोक्यांच्या दोन डोळ्यांच्या मध्यभागी त्याला तो खड्डा पडलेला आणि त्यावेळेस मला त्यांचं नाव माहिती नव्हतं, परंतु जेव्हा आम्ही 4-5 दिवसांनी परत आलो तेव्हा कळलं की हे कोठारी बंधू होते. परंतु त्यांना मी पाहिल्यानंतर खरोखर किती प्रचंड बलिदान आणि किती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या लोकांनी संघर्ष केला. 1992 मध्ये ज्यावेळेस कार सेवा झाली, खरं म्हणजे कार सेवा झाल्यानंतर अनेकांनी याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केला, परंतु मी घडली ती तुमच्याकडे मी थोडीशी शेअर करणार आहे. ज्यावेळेस आम्ही तिथे गेलो, आम्हाला एका गुरुद्वारामध्ये थांबायला सांगितलं. मुंबईमधून आम्ही गेलो होतो, साधारणतः एक 150 लोक आम्ही तिथे होतो. आम्हाला त्या गुरुद्वारात थांबायला सांगितलं आणि दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी कार सेवा होती त्या कार सेवेच्या वेळेस एक मोठा मंच होता, तिथे लालकृष्ण अडवाणी, अटल बिहारी वाजपेयी आणि असे सगळे संत मंडळी त्या स्टेजवरती होते, विनय कटियार वगैरे. आणि हे सगळे असताना अचानक गोंधळ सुरू झाला आणि हा गोंधळ सुरू झाल्याबरोबर आम्हाला सगळ्यांना बोलवून घेतलं आणि संघाच्या म्हणजे RSSच्या माध्यमातून गेलेलो असल्यामुळे आला आणि आम्हाला गणवेश घालून त्या बाबरी ढाच्यावरती चढणाऱ्या लोकांना किंवा तोडणाऱ्या लोकांना थांबवायला सांगितलं. असं सांगितलं की हा ढाचा पडता कामा नये, आपलं हे काम नाहीये. आणि आम्हाला सगळ्यांना तिथे रक्षक म्हणून उभं केलं. परंतु त्या ठिकाणी जो जमा झालेला हिंदू समाज होता, ज्याच्या मनामध्ये जी अन्यायाची भावना होती, ह्या हिंदू समाजाने आम्हाला सुद्धा दगड मारून तिथून दूर करायचा प्रयत्न केला आणि अक्षरशः त्या वरती चढायला लागले. त्यावेळेस आम्हाला पुन्हा सूचना आली की तुम्ही आता येऊन आपले गणवेश काढून टाका आणि कार सेवेला लागा. आणि त्या ठिकाणी असलेले जवळजवळ 4 ते 5 लाख लोक आजूबाजूला त्या बाबरी ढाचेच्या बाजूला होते. त्या ठिकाणी अनेक अशा वेगळ्या वेगळ्या भाषेचे लोक की ज्या करचे या लोकांना हिंदी सुद्धा समजत नव्हती, असे सगळी मंडळी अक्षरशः त्या बाजूला जे कंपाऊंड होते त्या कंपाऊंडच्या पायपाला तोडून आवाज झाला आणि तो पहिला एक 3 कळसापैकी एक कळस पडला. तो एक कळस पडल्यानंतर तिथे असलेल्या लोकांनी जे वरती चढलेले काही मंडळी होती ते त्याच्यामध्ये त्या मातीमध्ये दबले गेले, गाडले गेले. अशा सगळ्या जखमी लोकांना तिथल्या खाटांवरती टाकून लोकांनी अक्षरशः दूरवरती हॉस्पिटलमध्ये खांद्यावरती घेऊन गेले आणि त्यानंतर जोरजोरात घोषणा द्यायला लागले. आजूबाजूचे पोलीस हतबल झाले होते. पोलीस एका बाजूला घोळका करून गप्प उभे होते आणि जोरजोरात घोषणेमध्ये शेवटी हे तिन्ही गुंबद जे होते ते सर्व कारसेवकांनी काढलेले आहेत.
ह्याच्यात अतिशय महत्वाचा भाग असा शिवसैनिकांनी पाडला, त्या ठिकाणी सर्व प्रकारचे लोक होते आणि तो हिंदू समाजाने पाडलेला आहे.
जय श्रीराम.
आणि हिंदू समाज ज्यावेळेस जागा होतो त्यावेळेस काय परिस्थिती असते आणि हिंदू समाजाचं अस्तित्व जे अस्मिता आहे ती जाग करण्यासाठीच हे आंदोलन होतं. आणि ह्या आंदोलनाचे फलश्रुती म्हणून गेल्या 22 तारखेला आपण सगळ्यांनी प्रत्यक्ष हजर राहून या रामलल्लाला आपल्या मंदिराच्या जन्मस्थानी विराजमान होताना पाहिलेलं आहे. आणि आता आपण सगळे, आपल्या सगळ्यांचं एकच काम आहे की ह्याच्या पुढे जसं मागच्या वेळेस राम मंदिर जेव्हा 500 वर्षापूर्वी प्रतिज्ञा हिंदू समाजाने घेतली पाहिजे असं वाटतं. आणि आपण सर्व राष्ट्रभक्त मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलात, सांस्कृतिक मंचाच्या माध्यमातून माझा सत्कार केला त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो. भारत माता की, प्रभू रामचंद्र की.
धन्यवाद आल्हाट साहेब. आल्हाट साहेबांनी आज इथं आपल्याला जे आपल्याला माहीत नव्हतं ते प्रत्यक्ष त्यांनी पाहिलेलं.